अकोला शहरात भाजपाच्या वतीने काँग्रेस नेते Rahul Gandhi यांच्याविरोधात जोरदार निदर्शने करत आंदोलन केले. अकोला शहरातील खुले नाट्यगृह परिसरात भाजप आमदार रणधीर सावरकर यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले. काँग्रेस नेते Rahul Gandhi यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर निशाणा साधताना त्यांच्या जातीचा उल्लेख केला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जन्माने ओबीसी नाहीत असा दावा Rahul गांधींनी केला होता. या वक्तव्याचा राज्यभरात भाजपकडून निषेध व्यक्त करण्यात येत आहे. अकोल्यातही या वक्तव्याचा तीव्र निषेध नोंदवण्यात आला आहे. यावेळी भाजपचे प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीर सावरकर यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली.
जेव्हा आपल्या पूर्वजांचे आणि आपला पक्ष ज्यांच्या नावावर चालते त्यांच्या चुकीच्या गोष्टी जेव्हा जगासमोर येतात तेव्हा देशातील तमाम जनतेला विचलित करण्याचं काम हे काँग्रेस पार्टीने Rahul Gandhi विशेषतः करत राहतात. मोदीजींनी राज्यसभेत जेव्हा नेहरूजींच्या आरक्षणाच्या बाबतीत काय विचार होते आणि एखाद्या पत्राच्या द्वारे मुख्यमंत्र्यांना लिहिलेल्या पत्रात त्यांनी काय व्यक्त केलं हे रेकॉर्डवर असणारं पत्र या मोदीजींनी वाचून दाखवलं संसदेमध्ये, तेव्हा एक सुप्त लहर देशामध्ये तयार झाली की हे ओबीसीच्या दलितांच्या विरोधात भूमिका नेहरूजी घ्यायची आणि त्याच्यावरचं लक्ष दुसरीकडे वळवण्यासाठी काल Rahul गांधींनी एक वक्तव्य केलेलं आहे. आमचं इतकंच म्हणणं आहे की या देशामध्ये इतक्या जाती, इतके धर्म, इतक्या पोट जाती गुन्ह्या गोविंदानं राबून राहिल्या, त्या तुम्ही हा कोण आहे तो कोण आहे हे कशासाठी काढता?
ठळक घडामोडींसाठी deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.